आणखीन एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. तर केजच्या देशमुख कुटुंबाशी संबंधित दादा दादा खिंडकर याने कोणाला केली मारहाण? संबंधित व्हिडिओमध्ये मारहाण झालेला मुलगा ओंकार सातपुते असून तो बाबुळवाडी गावातील आहे. मारहाण करणारा प्रमुख व्यक्ती हा बेडूकवाडी गावचा सरपंच दादा खिंडकर आहे. दादा खिंडकरसह मारहाण करणारा दुसरा व्यक्ती नाना म्हणून आवाज देत आहे, तो पोलीस कर्मचारी आहे. सदर पीडित ओंकारने दादा खिंडकर गँग विरुद्ध पोलिसात तक्रार दिली म्हणून इतकी अमानुष मारहाण केली आहे. या प्रचंड मारहाणीमुळे तसेच जीवे मारायच्या धमक्यामुळे ओंकार आणि त्याचे कुटुंबीय पोलिसात तक्रार द्यायला समोर येत नव्हते. सदर मुलाला 7 जणांनी मिळून अपहरण करून खिंडकर याच्या शेतात नेऊन मारहाण केलेली आहे. सदर घटना ही साधारण 2 ते 3 महिने आधीची आहे. दादा खिंडकर याच्यावर याआधी बीड व पिंपळनेर पोलिसात 307, 395, 353 यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. फिर्यादीवर मारहाण करून, दमदाटी करून गुन्हे मागे घ्यायला लावल्याचेही काही प्रकार याने घडवलेले आहेत.